नमस्कार, मी शंकर बाजीराव माने, वजीरगाव नांदेड. गझल मंथन साहित्य संस्था अंतर्गत श्रावणधारा या उपक्रमामध्ये मला गझल सादर करण्याचा योग आला. सदरील संस्था अनेक प्रेरणादायी उपक्रम राबवत असते, त्याबद्दल गझल संस्थेचे मी प्रथमतः आभार मानतो आणि माझी एक छोटीशी रचना या ठिकाणी सादर करतो. सृष्टीस चुंबनारा, सृष्टीस चुंबनारा श्रावण किती मनोहर, सौंदर्य दावणारा, सौंदर्य दावणारा श्रावण किती मनोहर. सृष्टीस चुंबनारा श्रावण किती मनोहर, सौंदर्य दावणारा श्रावण किती मनोहर. गोंदन वसुंधरेचे शालूच भासे हिरवा, गोंदन वसुंधरेचे शालूच भासे हिरवा, गोंदन वसुंधरेचे शालूच भासे हिरवा, धरतीस झाकणारा, धरतीस झाकणारा श्रावण किती मनोहर. सृष्टीस चुंबनारा श्रावण किती मनोहर. भिजताच चिंब ललना धारेत पावसाच्या, भिजताच चिंब ललना धारेत पावसाच्या, अंगास झोंबणारा, अंगास झोंबणारा श्रावण किती मनोहर. सृष्टीस चुंबनारा श्रावण किती मनोहर. वर्णन करू कसे मी मंजुळ कोकिळेचे, वर्णन कसे करू मी मंजुळ कोकिळेचे, गजलेत गुंफणारा, गजलेत गुंफणारा श्रावण किती मनोहर. सृष्टीस चुंबनारा श्रावण किती मनोहर. भजनात मग्न सारे भजतात शंकराला, भजनात मग्न सारे भजनात मग्न सारे भजतात शंकराला, भजनात मग्न सारे भजतात शंकराला. भावार्थ सांगणारा, भावार्थ सांगणारा, श्रावण किती मनोहर, सृष्टी सचुंबनारा. श्रावण किती मनोहर, श्रावण किती मनोहर, श्रावण किती मनोहर. धन्यवाद.